नमस्कार. Parth Maratha Vadhu Var Suchak Kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आपणा सर्वांना तर आज शनिवार आहे, आठवण असेलच, परत एकदा करतो की आज आपण मराठा वधूवर परिचय मेळावा घेत असतो प्रत्येक शनिवारी आणि रविवारी. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्तिकी हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर आपले ऑफिस आहे आणि या ठिकाणी उच्च शिक्षित मुलामुलींचा मोफत वधूवर परिचय मेळावा आहे. मुलामुलींची भेटगाठ, प्रेमाचा चहा आणि आपुलकीचे नाते जोडूया. त्यासाठी ऑफिसला या, तुमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ दाखवून मध्यस्थी करून जमवण्याचा मी प्रयत्न करत आहे. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.